राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सिंधी विस्थापितांसाठी विशेष धोरण जाहीर करण्यात आलंय. उल्हासनगरसह राज्यभरात तीस सिंधी वसाहती आहेत. त्या सर्व वसाहतींना प्रथम श्रेणी प्रदान करण्यात आली आहे. तसंच सिंधी समाजाला त्यांची घरं आणि आस्थापना आता कायदेशीर करून घेण्यात येतील. विशेष म्हणजे फाळणीमुळे पाकिस्तानातून विस्थापित झालेला सिंधी समाज ज्या दिवशी भारतात आला त्यावेळचा रेडीरेकनर दर लावला जाणार आहे.
आणि आजपासनं सिंधी समाजाला त्यांचे घरं, त्यांचे व्यावसायिक प्रतिष्ठानं हे कायदेशीर करून घेता येईल असा अत्यंत चांगला निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. तीस मोठ्या वसाहती आहेत, त्याची आता कॅल्क्युलेशन होईल, पण त्या पूर्ण वसाहती आता रेग्युलाइज करण्याच्या मोठ्या वसाहती आहेत. चाळीसगावची मोठी वसाहत आहे, जळगावची आहे, अमळनेरमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये आहे, जरीपटका नागपूरमध्ये आहे, खूप मोठ्या वसाहती आहे या. उल्हासनगर फक्त यातून वगळलेला आहे. उल्हासनगर करता आपण वेगळा निर्णय करणार आहोत. बाकी वस्त्या Maharashtra तल्या उल्हासनगर सोडून बाकी सर्व वस्त्या आता कायदेशीर होणार आहे.
Zee चोवीस तास.